सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास दुसरा गणेशस्तवन. श्रीराम ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धिफलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. माझे अंतरी भरावे सर्व काळ वास्तव्य करावे मज वाक्शून्यास वदवावे कृपा कटाक्षे करोनी. तुझे कृपेचे निबळे वितुळती भ्रांतीची पडळे आणि विश्वभक्षक काळे दास्यत्व कीजे. येता कृपेची निजवडी विघ्ने कापती बापुडी होऊन जाती देशधडी नाम मात्रे. म्हणोनी नामे विघ्नहर आम्हा नाथांचे माहेर आदी करुनी हरिहर अमर वंदित. वंदुनी या मंगलानिधी कार्य करिता सर्व सिद्धी आघात अडथळे उपाधी बाधू शकेना. जयाचे आठविता ध्यान वाटे परम समाधान नेत्री रिघोनिया मन पांगुळे सर्वांगी. सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. सर्व काळ मदोन्मत्त सदानंदे डुल्लत हर्षे निर्भर उद्दित सुप्रसन्न वदनु. भव्यरूप वितंड भीममूर्ती महाप्रचंड विस्तीर्ण मस्तकी उदंड सिंधुर चर्चिला. नाना सुगंध परिमळे धबधबा गळती गंडस्थळे तेथे आली षटपद कुळे झुंकार शब्दे. मुंडी व शुंडादंड सरळे शोभे अभिनव आवाळे लंबित धर तीक्ष्ण गळे क्षणक्षणा मंद सत्वी. 14 विद्यांचा गोसावी ऱ्हस्व लोचन ते हिलवी लवलवित फडकावी फडे फडे कर्णथापा. रत्न खचित मुकुटी झळाळ नाना सुरंग फाकती किळ कुंडले तळपती नीळ वरी जडिले झमकती. दंत शुभ्र सद्दट रत्नखचित हेमकट्ट तया तळवटी पत्रे नीट तळपती लघु लघु. लवथवित मलपे दोंद वेष्टित कट्ट नागबंद क्षुद्रघंटिका मंद मंद वाजती झणत्कारे. चतुर्भुज लंबोदर कासे कसला पितांबर फडके दोंदीचा फणीवर धुधुकार टाकी. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभी कमळी टकमका पाहे. नाना याती कुसुममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्न जडित हृदय कमळा वरी पदक शोभे. शोभे फरशाडी कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एकेकरी मोदक गोळ, तयावरी अति प्रीती. नटनाट्य कलाकुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदांग भरोवरी उपांग हुंकारे. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषय अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण लावण्य खाणी. ऋणझुणा वाजती नपुरे, वाकी बोभाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे पाऊले दोन्ही. ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबरांची फाकली प्रभा, साहित्यविषयी सुलभा अष्टनायका होती. ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा गरू, तयासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता, मतिप्रकाश होये भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता ओळे सरस्वती. जयासी ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिणाहुनी हीण, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. ऐसा जो परमसमर्थ, पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ कलौ चंडी विनायकौ. ऐसा गणेश मंगलमूर्ती, तो म्यास्तविला यथामती, वांछा धरुणी चित्ती परमार्थाची. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा. श्रीराम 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 श्री.